नमस्कार, आपण शोधताय निवासस्थानासाठी चांगला पर्याय, व्यावसायिक दृष्टीने योग्य साईट किंवा गुंतवणुकीसाठी उत्कृष्ट परतावा देणाऱ्या ठिकाणची मालमत्ता? आमच्याकडे आहेत तुमच्यासाठी अनेक व योग्य पर्याय. तर मग वाट कसली पाहताय? क्लिअर टायटल खुले प्लॉट, नवीन अपार्टमेंटमधील फ्लॅट, वन गेट कॉलनीमधील रो हाऊसेस, स्वतंत्र एकदम प्रशस्त असे बंगलो, गुणवत्तापूर्वक बांधकाम व चांगल्या वस्तीतील घरे, रोड, पाणी आणि भरपूर उत्पन्न देणारी शेत जमिनी. तर मग हे सर्व पर्याय पाहण्यासाठी किंवा लगेच साईट व्हिजिट करण्यासाठी आत्ताच भेट द्या संकल्प प्रॉपर्टीज लातूर येथे. आमच्याकडे या व्यतिरिक्त तुमच्यासाठी तुम्हा योग्य भरपूर संधी. निवासी आणि व्यावसायिक जमिनी, तुमच्या बजेटनुसार अनेक प्रॉपर्टी, गुंतवणुकीसाठी भरपूर अशा साईट, उत्पन्नासाठी कसदार चांगल्या शेतजमिनी, अपार्टमेंट आणि डेव्हलपमेंटसाठी भरपूर साईट. तुमच्या स्वप्नाचा व भवितव्याचा विचार करून पारदर्शक व्यवहार, कायदेशीर मार्गदर्शन व अनुभवसंपन्न सेवा, प्रॉपर्टी विषयक सर्व प्रकारच्या विश्वासार्ह सेवा देण्याचा संकल्प मनाशी धरून काम करणारे लातूरमधील एकमेव ठिकाण म्हणजे संकल्प प्रॉपर्टीज लातूर. आमचा पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, उस्मानाबाद जनता बँकेसमोर, खोरे गल्ली रोड, मित्रनगर, सावेवाडी, लातूर. लगेच भेट द्या किंवा आत्ताच संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे ९६२३२२१९००. तसेच दुसरा संपर्क क्रमांक ९९२३२२१.